नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला ह्या छोट्या छोट्या कांद्यांपासून काहीतरी आगळी वेगळी रेसिपी करायची जी तुम्ही कधी केली नसेल तर एकदा नक्की करून बघा. तर हे बघा, मी असे कांदे घेतलेले आणि ते कांदे सोलून घेतलेत. आपल्याला त्याच्या खापा करायच्या नाही आहेत. असे कांद्यांना आहे ना मध्ये चिरा पाडून घ्यायच्यात, चार चिरा पाडून घ्यायच्यात ह्या कांद्यांना. म्हणजे कसं आपला कांद्याची जी आपण रेसिपी करतोय ना त्या रेसिपीमध्ये आपल्याला एक ग्रेव्ही तयार करायची. ती ग्रेव्ही ह्या भाजीमध्ये ह्या कांद्यामध्ये छान अशी जाईन आणि त्याची चव कांद्याला खूप छान लागेल. त्याच्यासाठी आपल्याला हे चिरा पाडून घ्यायच्यात. आणि हा चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप जास्त मोलाचं असतं, त्याच्यामुळे नक्की एक सबस्क्राईब करा. तर हे बघा, कांदे मी असे एका टोपामध्ये काढून घेतले होते, धुवून घ्यायचे ते आपल्याला, म्हणजे जो काही कचरा वगैरे असतो तो निघून जाईल. तर मी ते इडली पात्र ठेवले, त्या इडली पात्रामध्ये मी एक ग्लास पाणी ओतलं होतं आणि त्यानंतरनं ते जे इडलीचं भांडं असतं ना ते ठेवायचं आणि त्याच्यावरती ही कांदे ठेवून घ्यायचे आणि ह्याला आपली एक वाफ काढून घ्यायची दहा ते पंधरा मिनटं. पंधरा मिनटं खूप झाले, पंधरा मिनटात छान अशी वाफ काढून घ्यायची. कांदे आपले वाफळतात आहेत तोपर्यंत आपण मसाला काढून घेऊया. तर मी इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे अशा प्रकारे कट करून घेतले, एक टोमॅटो घेतला आहे, लसूण आणि अद्रक घेतले. हे आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. मी इथे थोडंसं पाण्याचा वापर करणार आहे, पाणी टाकून थोडंसं वाटून घेणार आहे. खरंच तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून बघा, पनीरच्या भाजीपेक्षाही खूप छान होते, हॉटेल स्टाईल भाजी होते, नक्की करून बघा. तर इथे कढई ठेवली, कढईमध्ये आता आपल्याला दोन पळ्या इतपत तेल टाकायचे. आपलं तेल छान तापलं की त्यानंतरनं इथे एक मोठा चमचा जिरं टाकायचे. त्यानंतरनं लगेचच सुके मसाले टाकायचे. त्याच्यामध्ये धना पावडर, बेडगी मिरची पावडर, हळद, पावभाजी मसाला आणि थोडासा मटण मसाला घेतला इथे. जास्तही मसाले लागत नाही आपल्याला, एवढेच मसाले लागणार आहेत. तर हे मसाले टाकल्याच्या नंतर ना ते काही सेकंद परतून घ्यायचे. त्यानंतरनं जो वाटून घेतलेला आपण मसाला आहे ना लगेच तो टाकायचा आहे, कारण की आपले सुके मसाले जळू शकतात. त्याच्यामुळे मसाले टाकल्याच्या नंतर ना आपण ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरनं मग जो उरलेला मसाला आहे ना तो टाकून घ्यायचा आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. तर हे बघा, आता हे छान असं मिक्स केलेलं आहे मी. आता हे आपल्याला पाच ते सहा मिनटं छान असा मसाला परतून घ्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. तर बघा, आपल्या भाजीला छान असा जो काही आपण मसाला वाटून घेतलेला तो छान असा परतून झालेला आहे, रंगसुद्धा बदललेला आहे त्याचा. तर आता ह्याच्यामध्ये भरपूर अशी कस्तुरी मेथी घेतली मी, ती हातावरती अशी कुस्करून टाकायची, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो भाजीमध्ये. तुमच्या का असेल तर नक्की टाका, खूप छान चव लागते ह्यानीसुद्धा. तर आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. खरंच तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि खरंच चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा.
तर हे बघा, आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आपल्याला भाजी कितपत घट्ट पातळ करायची त्यानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. खरं तर ही भा भाजी जी आहे ना ती अशी जरा घट्टच छान लागते, ग्रेव्ही टाईप अशी, खूप अशी पातळ करू करू नका तुम्ही. तर मी किती पाणी लागते त्यानुसार पाणी मी टाकते. आणि इथे पाणी मी गरमच घेतलेली आहे, गार पाणी घेतलेलं नाही आहे. शक्यतो तुम्ही गरमच पाणी घ्या ह्या भाजीसाठी. तर मी इथे एक ग्लास इतपतच पाणी घेतलेलं, त्याच्यापेक्षा जास्त पाणी नाही वापरणार मी. एक ग्लास इतपत पाणी टाकले तर बघा एवढी अशी घट्ट आहे. ही अजून थोडीशी घट्ट होणार, कारण की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे टाकला आहे आणि आपल्याला अजून पाच मिनटं भाजी शिजवून घ्यायची त्याच्यामुळे. तर का जे कांदे आपण उकडून घेतलेले ना, वाफ काढून घेतलेली, ते कांदे आहेत बघा किती छान अशी वाफ बसलेली आहे कांद्यांना. तर हे याच्यामध्ये टाकायचे आहे, छान मिक्स करायचे आहे. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार टाका. तर मीठ टाकल्याच्या नंतर ना हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स केल्याच्या नंतर ना ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून दोन मिनिट दोन ते तीन मिनटं आपल्याला भाजी छान अशी शिजवून घ्यायची. म्हणजे जे कांदे जे आहेत ना त्या कांद्यांमध्ये छान अशी जी ग्रेव्ही आहे ती मुरती शकता. मी इथे तीन मिनटं झाकण ठेवलं होतं बा. आपल्या भाजीला रंगसुद्धा किती छान सुटलेला आहे, तर्रीसुद्धा किती आहे बघा. खरंच खूप छान होते ही भाजी, नक्की करून बघा तुम्ही. तर आपल्या भाजी आता झालेली आहे, एकदा आपण मिक्स करूया. तुम्ही रंग वगैरे पाहू शकता किती छान दिसतोय. तर आता ह्याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर भरपूर टाकायची आणि कोथिंबीर लास्टलाच टाकायची, आधी टाकायची नाही आहे. तर आता हे छान मिक्स करून घेऊया आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब ल नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.